लोहा काँग्रेसचे शहराध्यक्ष सोनू संगेवार आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगताल? आपण आव्हान केले की 15 तारखेला आपण नगर परिषदेवर मोर्चा काढणार आहात, काय मागण्या असणार आहेत आपल्या?
<clears throat> नगरपालिकेच्या आपल्या लोहा नगरपालिकेला स्थापन होऊन आता 38 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 38 वर्षामध्ये मागच्या 7 वर्षातला जो आपण कारभार पाहिलेला आहे तो सगळ्यात भ्रष्ट, लोकांच्या उपयोगी नसलेला आणि अनेक मार्गाने विकास कामं न होता केवळ भ्रष्टाचाराचा अड्डा बनलेला आहे. त्या अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे प्रभारी लोहा कंधारचे काँग्रेसचे जे प्रभारी आमचे नवनियुक्त आहेत एकनाथजी मोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 15 जुलैला मंगळवारी घरकुल हा विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात शहरातला सगळ्यातला हॉट विषय आहे तो. स्वच्छता आहे, सफाई आहे, दिव्यांग लोकांचे हप्ते पडलेले नाहीत, अशा बऱ्याचशा मुद्द्यावर आपण ह्या ठिकाणी मोर्चा काढायचं ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सर्वांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हावे. शहरातल्या रोजच्या रोजमर्रा जिंदगीतले प्रश्न आहेत ते, म्हणजे असं नाही आहे, कारण मागच्या 7 वर्षामध्ये सर्व बाजूने सपशल नगर परिषद अपयश ठरलेली आहे. 5 वर्षाचा एखाद्याचा भारतीय जनता पार्टीचा व विद्यमान आमदार साहेबांचा काळ राहिलेला असेल, त्याच्यातही आपण शहर आपला सुधारण्यामध्ये अपयशी ठरलेले आहोत. आणि आता जे 2 वर्ष झालं प्रशासक आहेत हे सुद्धा ह्या ठिकाणी अपयशी ठरलेले आहेत. जनतेचे प्रश्न कोणी मांडायला तयार नाही, त्यामुळे नवीन आमचे जे प्रभारी नियुक्त झालेले आहेत त्यांनी असा आदेश दिलेला आहे की तुम्ही नगर परिषदेवर मोर्चा काढा. गुंटेवारीचा विषय आहे, बरेच विषय आहेत, एक 8-10 मुद्दे असतील आमचे, आम्ही ते सगळ्याकडून तयार करून घेत आहोत, जनतेकडून बी तयार करून घेत आहोत. जनतेचे बी काही अडचणी आहेत, प्रत्येक प्रभागनिहाय वार्डनिहाय खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्याकरिता नगरपालिकेवर आम्ही येणाऱ्या 15 तारखेला म्हणजे पुढच्या येणाऱ्या मंगळवारी आम्ही धडक मोर्चा काढणार आहोत. त्या अनुषंगाने त्या मोर्चामध्ये माजी प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवासजी मोरे साहेब उपस्थित राहणार आहेत. तालुका अध्यक्ष असतील आमचे मधुकर दिघे, कंधारचे तालुका अध्यक्ष संजय साहेब भोशीकर असतील, पुन्हा माजी जिल्हा परिषद सभापती संजय पाटील कराळे असतील, पंकजसिंग परिहार असतील, <clears throat> Sharfuddin असेल शेख, अनिल दाडेल असतील, श्याम नळगे असतील, पांडुरंग शेटे, विक्रांत नळगे, सत्तार शेख, बालाजी जाधव, अमल महामुने, पुंजाजी शेवडकर, माजी नगरसेविका महिला आघाडीचे आमच्या प्रमुख पुष्पलताताई कापुरे व सर्व आमचे युवक काँग्रेसचे बाबासाहेब बाबर आणि तालुक्यातून नगरपालिकेवरचा मोर्चा जरी शहरातला असेल तरीसुद्धा कंधारून शहाजी नळगे असतील, हे सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. तर मी तुमच्या माध्यमातून सर्व लोह्यातील बाधित जनतेला, विशेष करून घरकुलच्या, इतर कोणत्याही बाधित असतील ज्यांचं काम नाही झालेलं आहे, आज 2100च्या वर घरकुलांचा लोकांचा प्रश्न प्रलंबित आहे, हप्ते पडत नाहीत, कोणाचं जिओटॅग झालेलं नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. स्वच्छता, पाणी पुरवठा, लाईट ह्यातलं तर धिंगाणाच उठलेला आहे. आणि हे प्रत्येक शहरामधले आज सुजाण नागरिक जो आहे तो सगळं जाणतो आणि त्यांना माहीत आहे. तरीही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की 15 जुलै रोजी जुन्या लोह्यातून आपल्याला नगरपालिकेवर जो मोर्चा न्यायचा आहे त्या संदर्भात सर्वांनी उपस्थित राहावं. आपल्या रोजच्या आयुष्यातल्या ह्या अडचणी आहेत, रोज जगत असताना जे आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागते त्या अडचणी आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी तळमळीनं, आम्ही तर सर्वांना संपर्क करणारच आहोत, आमचे मुद्देसुद्धा त्या प्रकारचे आहेत. तरी त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा परत एकदा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की सर्वांनी ह्या मोर्चामध्ये सामील व्हावे.
अंदाजे किती संख्या असेल या मोर्चामध्ये, काय सांगता?
शहरामध्ये एकूण लोकसंख्या आज म्हणजे मतदारांची संख्या आज 23,000च्या वर आहे. परंतु काही सुखवस्तू लोक असतात जे काय मोर्चाला येत नाहीत, पण जे गरजू लोक आहेत, किमान जे गरजू लोक आहेत ते तरी त्यांनी तरी ह्या मोर्चात सहभागी व्हावं. आणि ह्या गरजू लोकांची जरी संख्या मोजली वेगवेगळ्या प्रकारे, घरकुल असेल, स्वच्छता असेल, पाण्याचा प्रश्न असेल, नालीचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, ह्यांच्यापैकी जे बी बाधित लोक असतील हे जरी स्वतः सहभागी झाले तर हे हजारोच्या संख्येने निघेल मोर्चा, काही अडचण नाही.